नमस्कार, मी विनोद कनाके. आपण पाहत आहात maharashtra gramin news. मित्रांनो, आपण आहोत यवतमाळ जिल्ह्यातील पाटणबोरी शहरामध्ये. आपल्यासोबत आहे जगभर प्रसिद्ध मूर्तिकार यशवंत येंगूर्तीवार. आपण यांच्यासोबत जाणून घेऊया का यांच्या कलेतून यांनी आपल्या जगामध्ये कशी का प्रसिद्धी केली. नाही तर संपूर्ण राज्यामध्ये आपण विविध ठिकाणी आपण पोचत आहोत. तर आपल्या कलेतून आपण काय सांगणार, तर थोडं हे तुमच्याकडून आपण जाणून घेऊया.
कलेतून काय विशेष सांगावं हे मला कळत नाही, पण प्रत्येक व्यक्तीने जर आपली कला जर स्वतःला जर एक्सप्लोअर केलं, म्हणजे स्वतःला एक्सप्लोअर जर प्रत्येक क्षणाला जर एक्सप्लोअर करत राहिला आपल्या कलेला, तर आपण राज्यात नाही तर विदेशात सुद्धा पोहोचू शकतो. आपलं काम कुठल्याही स्तरावर जाऊ शकते असं मला वाटतं.
आपल्या मूर्त्या कुठपर्यंत पोहोचलेल्या आहेत?
माझे मूर्त्या महाराष्ट्रातही पोहोचले गेलेल्या आहे, महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा आहेत. त्यात तेलंगणा आहे. आता जस्ट माझी यावर्षी उत्तरांचलला पाठवली होती माझी मूर्ती आणि मागच्या वर्षी दुबईला सुद्धा पाठवली होती गणपतीची मूर्ती. सोबत सोबत माझे फायबरचे वर्क पण असतात, मेटलचे असतात. मी शिल्पकार, मूळतः मी शिल्पकलेचं काम करत असतो. मी आमच्या घराणंच शिल्पकारांचं आहे एकंदरीत.
आपण हे काम कुठं शिकला आणि आपल्या मागे याचं तुम्ही जे कला शिकलेली आहे याचं पाठबळ कोणाचं आहे बा?
मला आनंद होईल सांगायला. ॲक्च्युली सर्वात म्हणजे मी माझ्या आईवडिलांचे खूप खूप धन्यवाद मानतो की त्यांनी मला जन्म दिला आणि मला जग दाखवलं. त्यासोबत माझे वडील बंधू, माझे सगळ्यात मोठे भाऊ संतोष येंगूर्तीवार, त्यांनी आम्हाला खूप मोठं मार्गदर्शन करून आम्ही आमच्या चारही भावांना सगळ्यात पुढे ढकलण्याचं काम केलं. आणि त्यांचं मी म्हणजे आजन्म आभारी राहीन, ऋणी असेल मी त्या गोष्टीसाठी. आणि या कलाक्षेत्रात उच्च स्तरावर पोहोचवण्याचं काम म्हणण्यापेक्षा त्यांनी मला खूप मोठी पाठबळ दिलं आहे सगळ्या गोष्टींमध्ये. माझी आई, माझे वडील वारले आहे, पण सर्व आनंदी आहे सगळं. आणि अजून प्रयत्न करतो.
आपल्या कलेचं श्रेय आपण कोणाला देतो बा?
श्रेय एखाद्या व्यक्तीला देण्यापेक्षा आपले डेडिकेशन द्यावं असं मला वाटते. आणि कलाकार होण्यामागची जी भूमी आहे त्यासाठी श्रेय मी माझ्या भावाला देतो, माझ्या मोठ्या भावाला, कारण त्यांनी मला खूप जास्त मार्गदर्शन केलं आणि त्याच्यासोबतच जी कला मी माझ्यामध्ये डेव्हलप होत गेली त्यासाठी मार्गदर्शन त्यांचं मला मिळालं आणि त्यासोबतच उन्नती होत गेली कामामध्ये. अजूनही सुरूच आहे असं मला वाटते. अजून मी प्रयत्न करतो की अजून माझं काम अजून अजून वेगवेगळ्या स्तरावर पोचावं, छान उन्नती व्हावं माझ्या कामामध्ये असं मला अपेक्षित आहे.
धन्यवाद.